नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना काय होतं की कपड्यापासून नॉट अगदी नाजूकमध्ये कसं बनवायचं आहे तर बऱ्याच जणींना येत नाही. ती नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले असतील किंवा भरपूर ताईंचा असं म्हणजे क्लासमध्ये पण मला भरपूर ताईंचा असं प्रश्न आलेला होता की आम्हाला कपड्यापासून नॉट जे आहे ते अगदी परफेक्ट येत नाही आणि अगदी नाजूकमध्ये येत नाही, तर ते कसं बनवायचं आहे, त्याची कटिंग कपड्याची कशी करायची आहे, टीच किती अंतरावर करायचं आहे, काय करायचं आहे, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेणेकरून तुमचा जो काही प्रश्न असेल ते प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही सुटतील. आणि तुम्हाला असेच काही नवनवीन शिकायची इच्छा असेल तर तुम्ही बिनधास्त कमेंटद्वारे विचारू शकता, जेणेकरून त्याच्यावर मी त्या टॉपिकवर व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत असते त्यासाठी. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर भरपूर सारे असे व्हिडिओ आहेत, तुम्हाला जे काही तुमचा प्रश्न आहे त्या बाबतीत मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. म्हणजे तुमचा कटोरी जोडताना कमी जास्त अंतर होतं किंवा तुमचा पुढचा गळा गोल होत नाही, मग तो पुढचा गळा जास्त करायचा आहे किंवा कमी करायचा आहे किंवा शोल्डर उतरत असेल, मोंड्यामध्ये परफेक्ट फिटिंग करता येत नाही, मागे पुढे शिलाई होती, बाही जॉईंट करताना मागे पुढे जी बाहीचं जी काही शिलाई आहे ती ते होत असते किंवा बाही जॉईंट करताना तुम्हाला सेम अंतरावर बाही बसत नाही आहे, पाठीमागलची जास्त होते, पुढची कमी होते. हे जे काही सर्व प्रश्न आहेत ना, हे मी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. राहिला प्रश्न पेपर कटिंग आम्हाला शिकवा म्हणून असाही एका ताईंचा प्रश्न आलेला होता, तर ताई त्या ताईंना सांगायचं आहे की आपल्या चॅनलवर कटोरी ब्लाऊजची सिरीज संपवलेली आहे, प्रिन्स कटची पण संपवलेली आहे, फोर टकची पण आपली सिरीज जी आहे ती संपलेली आहेत. 28 ते 48 साईजच्या पूर्ण तुम्हाला व्हिडिओ जे आहे ती पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, चॅनलवर जायचं आहे, Usha fashion designer या चॅनलला सबस्क्राईब करायचं. तिथे गेल्याच्या नंतर सबस्क्राईब करून ठेवलं की तुम्हाला येणारे जे काही व्हिडिओ आहेत नवनवीन त्याचं नोटिफिकेशन येत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला video, short video, long live किंवा पोस्ट केलेले जे काही फोटो, आपल्या इकडे जे काही रेडीमेड पेपर कटिंग अवेलेबल आहे त्या ज्या ज्या ताईंनी घेतलेले आहेत त्यांचे मी पोस्टिंग केलेले फोटो, त्यांनी ब्लाऊज शिवलेले फोटो हे सर्व तुम्हाला कम्युनिटीमध्ये पाहायला मिळणार आहे. तसंच आणखीनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल, जेणेकरून तुम्हाला जर आता येणाऱ्या 1 जानेवारीपासून अगदी फ्रीमध्ये तुम्हाला क्लास करायचा आहे. बेसिक म्हणजे तुम्हाला कटोरी ब्लाऊज किंवा प्रिन्स टक आणि फोर टक्स या 3 प्रकारचे ब्लाऊज तुम्ही अगदी पैसे न खर्च करता तुम्ही घरच्या घरी टीच करू शकतात. कटिंग, स्टिचिंग सर्व काही तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी शिकवणार आहे. तर हे म्हणजे कशासाठी की जितकं काही व्हिडिओमार्फत तुम्हाला देण्यात येईन मी तितका मी तुमच्यासाठी प्रयत्न करत असते. बऱ्याच महिला आहेत, त्यांना गरज आहे, त्यांना टेलरिंग काम शिकायची इच्छा आहे, परफेक्ट कुठं शिकवत नाहीत, तर हे सर्व जे काही प्रश्न आहेत तुमचे सॉल्व्ह होतील. आणि राहिला प्रश्न ऑनलाईन क्लास करायचा असेल तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याला चार्जेस लागतात. एक महिन्याचा कोर्स क्लास असतो. तर त्याच्यामध्ये इथे जे आहे ते तुम्हाला हा व्हिडिओ दिसत असतो फक्त, आणि ऑनलाईन क्लासमध्ये तुम्ही मला दिसत असतात, मी तुम्हाला दिसत असते. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला लाईव्हमध्ये मी व्हॉट्सअपला मी दाखवत असते. जे काही मी करत आहे, काय तुम्हाला शिकायचं आहे ते मी लाईव्हमध्ये शिकवत असते. तर बऱ्याच जणींनी क्लास केलेला ज्या आहेत त्या आज कस्टमरचे ब्लाऊज शिवत आहेत. तर तुम्हाला क्लास करायचा असेल तर 1 जानेवारीपासून आपला तोही क्लास, ऑनलाईन क्लास जो आहे तर ते पण आपली चालू होणार आहे. आता ब्लाऊजचे तर 9-10 प्रकार आपले झालेलेच आहेत बऱ्याच बॅचमध्ये. तर तुम्हालाही 9-10 प्रकारचे ब्लाऊज शिवायचे असतील तर ते तुम्ही ऑनलाईन क्लासमध्ये शिकू शकतात. एक प्रकार म्हणत नाही मी, कटोरी ब्लाऊज म्हणत नाही, प्रिन्स कट म्हणत नाही, फोर टक्स म्हणत नाही, त्याच्यामधलेही दुसरे जे काही बोटनेक वगैरे, स्टँड कॉलर, हे सर्व प्रकारचे व्ही गळा, हे सर्व सर्व सिवलेस ब्लाऊज, हे सर्व तुम्हाला ऑनलाईन क्लासमध्ये शिकायला अगदी डिटेलमध्ये सविस्तर माहिती मिळत असते. त्यासाठी तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन करू शकतात. अगदी कुठलाही ब्लाऊज आलेला असो तुमच्याकडे कस्टमरच्या ब्लाऊजवरून अगदी परफेक्ट कशी मापे घ्यायची आहे तुम्हाला तो लाईव्हमध्ये मी सर्व काही व्यवस्थित असं 1-1.5 तास आपला क्लास चालू असतो. तर तो क्लास तुम्हाला करायचा असेल तर नक्की 1 जानेवारीपर्यंत आपले ॲडमिशन चालू आहेत, त्याच्यानंतर आपला क्लास सुरू होणार आहे. फटाफट ॲडमिशन घेऊ शकतात. ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस आहे तर व्हॉट्सअप नंबर जी दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन व्हॉट्सअप नंबरला मला क्लास करायचा आहे असं मेसेज करायचा. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि तुमची पेमेंट केल्याचा स्क्रीनशॉट हे सर्व काही तुम्ही पाठवायचं आहे. म्हणजे तुम्हाला ग्रुपला ॲड केलं जातं आणि तिथे तुम्हाला ऑनलाईन क्लासला जॉईन केलं जातं. दररोज दुपारी आपला 1 ते 2पर्यंत आपला क्लास जो आहे तो चालू राहत असतो. नक्की ॲडमिशन घ्या, म्हणजे तुम्हाला अगदी घरी बसून तुम्ही बाहेरच्या साईडच्या कुणीही तुम्हाला विचारलं पाहिजे त्यासाठी.
तर इथे पाहू शकतात हा आपण कपडा घेतलेला आहे. बऱ्याच जणींना काय होतं की नवीन शिकायलेले असतात त्यांना कपड्यापासून नॉट जे आहे ती कसं बनवायचं आहे हा प्रश्न सर्वात मोठा असतो. अगोदर तर तुम्हाला बोललेच आहे मी, पण आज तुम्हाला मी नॉट कसं बनवायचं आहे, त्याला टीच कसं करायचं आहे, कटिंग कसं करायचं आहे हे तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. आता तुमच्याकडे असा कपडा असेल ब्लाऊजमध्ये उरलेला तर त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला क्रॉसमध्ये, अगदी क्रॉसमध्ये. आता सरळ जर तुम्ही कट केला तर व्यवस्थित असा होणार नाही. मग आपण ज्यावेळेस पायपिंगला काय करत असतात, पायपिंगला आपण क्रॉसमध्ये असा कट करत असतात. त्याच पद्धतीने आपल्याला नॉट बनवण्यासाठीही क्रॉसमध्येच कट करायचं आहे. तर हे आपण इथे अगोदर सरळ पट्टी मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. त्यासाठी आपण असं क्रॉसमध्ये लाईन मारून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने आपण क्रॉसमध्ये लाईन मारलेली आहे. आता आपल्याला 1 इंचाची पट्टी काढायची आहे. फक्त आपल्याला पायपिंगला कसं आपण 1 इंचाची काढतात तशीच आपल्याला यालाही 1 इंचाची पट्टी जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर आपण अशा पद्धतीने हा 1 इंचाचा पॉइंट जो आहे तो असा ठेवणार आहे आणि इथे आपल्याला ही मार्किंग करून घ्यायची आहे. हे पहा, आपण ही 1 इंचाची पट्टी काढलेली आहे. आता ही किती लांबीला काढायची आहे आपल्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जितकी लांब नॉट पाहिजेत तुम्ही तितका काढून घ्यायचा आहे, जेणेकरून हे पहा कंप्लीट तुम्ही ह्या नॉट जो आहे तो 15, 16, 17, 18 या पद्धतीने एक साईडचा काढून घेऊ शकतात. म्हणजे आपला 1 इंचा 1 मीटरचा जो नॉट असतो त्या पद्धतीने. आता हे आपण कट करून घेत आहे. हे लक्षात ठेवायचं आहे आपण कपडा कसा कट केलेला आहे, क्रॉसमध्ये कट केलेला आहे आणि अगदी नाजूकमध्ये तुम्हाला बनवायचं आहे, त्यासाठी आपण हा क्रॉसमध्ये कपडा कट केलेला आहे, पाहू शकतात या पद्धतीने. आता आपण काय करणार आहेत, याचे दोन, आता हे एक झालेलं होतं, आता आपले हे 2 नॉट झालेले आहेत. मी तुम्हाला एक करून दाखवणार आहे सुईचा न वापर करता. आता हे आपण काय करणार आहेत, या साईडने लॉक करणार आहेत. शिलाई काय करणार आहेत आपण, लॉक करणार आहेत. लॉक म्हणजे काय करायचे आपल्याला या साईडने काय करायचे, दुमडपट्टी केल्याच्या नंतर आपल्याला अगोदर उभी टीप मारून घ्यायची आहे. उभी टीप मारल्याच्या नंतर आपल्याला या साईडने टीप मारून घ्यायची आहे.
हे पहा, ही टीप आपली झालेली आहे. आता आपल्याला थोडासा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. अगदी फक्त आपल्याला थोडासा कपडा याच्यामध्ये बाकी ठेवायचा आहे. तर हे आपल्याला एक्स्ट्राचा जो आहे तो कट करून टाकायचा आहे. अगदी नाजूकमध्ये आपल्याला नॉट बनवायचा आहे. तुम्हाला जाडमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही पाव इंचाची शिलाई घ्यायची आहे. हे पहा, आपण आता हे कट केलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, जिथे आपण लॉक केलेलं आहे अशा पद्धतीने हे माझ्याकडे तार आहे, तर मी ताराच्या साह्याने हे लॉक केलेली जी बाजू आहे ती आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. अगदी सावकाशमध्ये आपल्याला या साईडने असं कपडा फुगवायचा आहे आणि आपल्याला हा आतमध्ये व्यवस्थित असा फोल्ड करायचा आहे. स्टार्टिंगला थोडासा त्रास होतो, पण आपल्याला नाजूकमध्ये बनवायचा आहे आणि कपड्यापासून बनवायचा आहे, तर त्यावेळेस तुम्हाला हीच टिक्स वापरायची आहे. पाहू शकता आता हा पूर्ण गेलेला आहे. आता आपल्याला या साईडने काय करायचं, हलक्या हाताने आपल्याला हा कपडा जो आहे तो वापस ओढायचा आहे. हे पहा, अगदी सोपं आहे, फक्त तुम्ही लक्ष देऊन पाहायचं आहे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित असं समजलं पाहिजे. हे पहा, आता हा आपल्याला तार जे आहे इथे पकडायचा आहे आपल्याला कपडा आणि ही तार आहे ती आपल्याला अशी अलगद बाहेर काढायची आहे आणि आपल्याला हा कपडा जो आहे तो पूर्ण या साईडने फोल्ड करायचा आहे, म्हणजे पूर्ण वापस घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या आतमध्ये जात असतो हा. हे पहा, तर पाहू शकतात किती सुंदर असा नाजूकमध्ये आपला हा नॉट तयार झालेला आहे. अगदी रेडीमेड पायपिंग न वापरता तुम्ही अशा पद्धतीने कपड्यापासूनही बनवून घेऊ शकतात. ही पायपिंग तुम्हाला डिझाईनसाठी पण यूज करता येते आणि याच्यापासून डिझाईन पण अशा पद्धतीने नाजूकमध्ये जर बनवले तर तुम्हाला बनवायला पण येत असतं. पाहू शकतात सुंदर असा तयार झालेला आहे, किती नाजूकमध्ये झालेला आहे. तर मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे, फक्त तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता जर पूर्ण पाहिला की तुम्हाला हे समजणार आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला नॉट करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील किंवा नवीन काही शिकायचं असेल तर नवीन काही प्रश्न असतील किंवा ब्लाऊजबद्दल तुम्हाला असंच नवनवीन काही शिकायचं असेल तर त्या बाबतीत पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. मी त्याच्यावर लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ आणत असते. पाहू शकतात खूप मोठा आहे ही आणि लांब पण झालेला आहे. एक साईडचा आहे, दुसऱ्या साईडचाही मी अशाच पद्धतीने बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर पाहू शकतात या दोन्हीही आपले नोट जे आहेत ते तयार झालेले आहेत, दोन्हीही सेम झालेले आहेत. तर मैत्रिणींनो याच्यापासून तुम्ही डिझाईनही बनवून घेऊ शकतात किंवा तुम्हाला जी पाहिजे ते तुम्ही करून घेऊ शकतात. तर चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.